नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक नऊ वारली चित्रकला डॉक्टर गोविंद गारे यांच्या या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया वारली चित्रकला या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक, महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा कशा कशातून दिसून येतो? उत्तर, महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा वारसा समृद्ध व उच्च दर्जाचा आहे. हा वारसा वारली चित्रे, लाकडी कोरीवकाम, मुखवटे, मातीच्या मूर्ती, पाषाण मूर्ती, धातुकाम, वाद्ये, शिकारीची साधने व इतर कलात्मक वस्तूंमध्ये दिसून येतो. दोन, आदिवासी लोक चित्रे काढताना कोणकोणत्या साहित्याचा वापर करतात? उत्तर, आदिवासी लोक चित्रे काढताना रंगांचा अतिशय कमी वापर करतात. तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले व झाडांचा चीक या साहित्याचा वापर ते चित्रे काढताना करतात. तीन, वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? उत्तर, वारली चित्रकार झाडे रंगवताना नेहमीच ती मुळाकडून वर शेंड्यापर्यंत रंगवतात. त्यातून सहजपणे झाड वर उगवण्याची भावना प्रकट होते. जीवनाचा विकास करणारे उदयोन्मुख जीवन ते रंगवतात. चार, वारली चित्रकाराने वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्यांच्या आकारातून काय घेतले? उत्तर, वारली चित्रकाराने पाकळ्यांच्या आकारावरून रेषांचा बाक घेतला. फांद्यांच्या आकारातून त्याने रेषांची वळणे घेतली.
पाच. वारली चित्रकला समजून घेण्यासाठी काय करावे लागते? उत्तर, वारली चित्रकला समजून घेण्यासाठी वारली लोकांच्या छोट्या छोट्या वस्त्यात फिरावे लागते. तिथल्या लोकांना बोलके करावे लागते. त्यांच्यातील कलाविष्कारांचा शोध घ्यावा लागतो. तिथला निसर्ग बारकाईने निहाळावा लागतो. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. वारली चित्रकलेत कोणकोणत्या विषयाला धरून भित्तिचित्रे रेखाटलेली असतात? वारली चित्रकलेचे पोषण त्यांची संस्कृती, परंपरा व परिसरातील निसर्ग या घटकांवर झाले आहे. वारली चित्रकलेत वारली चित्रकलेत प्रामुख्याने धार्मिक विधी, लग्नविधी, दैनंदिन जीवन व लोकजीवन चितारलेले असते. आजूबाजूच्या परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नदी नाले, डोंगर, पहाड, वने, जंगले, नृत्ये, घरदार, शेतीचे हंगाम, शिवारे, जत्रा इत्यादी अनेक वस्तूंना धरून भित्तिचित्रे रेखाटली जातात. दोन. वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन कसा मांडतात? उत्तर, वारली चित्रकलेत रोजच्या जीवनातील त्रिकोण, चौकोन, वर्तुळ हे मूलभूत आकार असतात. आपल्या शरीरासारखी उभी रेषा त्यांच्या चित्रात रंगवलेली असते. वारली चित्रकार झाडे रंगवताना नेहमीच मुळाकडून शेंड्यांपर्यंत वर रंगवत जातो. दुसऱ्या चित्रकारासारख्या वरून खाली रेषा काढत नाही. अगदी सहजपणे त्यातून झाड वर उगवण्याची भावना प्रकट होते. खाली भूमीकडे म्हणजे मृत्यूकडे नेणारे नकारार्थी जीवन ते रंगवत नाहीत. भूमीतून वर उगवणारे, जीवनाचा विकास करणारे उदयोन्मुख जीवन ते चितारतात. असा जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून मांडतात. प्रश्न क्रमांक तीन, वारली चित्रकार कोणत्या आकारातून कोणत्या रेषा घेतात ते लिहा. एक. चंद्राच्या आकारातून गोल, पानांच्या आकारातून त्रिकोण व अंडाकृती, चंद्रकलेच्या आकारातून कमान, इंद्रधनुष्याच्या आकारातून अर्धवर्तुळ, पक्ष्यांच्या भराऱ्यातून समांतर, माशांच्या पोहण्यातून उभ्या आडव्या.
प्रश्न क्रमांक चार, वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे का म्हटले असेल? उत्तर, वारली कलेचा आता सर्वत्र वापर होताना दिसतो. हल्ली टी शर्ट्स, साडी, कुर्ता, बेडशीट्स, पिशव्या, पर्स, भेटकार्ड यांवर वारली चित्रकला रेखाटली जाते. या वस्तूंना सर्वत्र मागणी आहे. तसेच घराच्या भिंती व आतील सजावट यासाठीही वारली चित्रकलेचा मोठ्या प्रमाणावर वापर होताना दिसतो. वारली चित्रकला आता परदेशातही प्रसिद्ध पावली आहे. या सर्व कारणांमुळे वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच, शाळेच्या किंवा वर्गांच्या भिंतीवर चित्रे काढायची आहेत, त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल? शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतींवर चित्रे काढण्यासाठी मी पुढील विषय सुचवेन. एक, संतांची चित्रे, निसर्ग चित्रे, वारली चित्रे, परिसरातील झाडांची चित्रे, पशुपक्षी, जंगली व पाळीव प्राणी यांची चित्रे, पर्यावरणाची माहिती देणारी चित्रे, आरोग्यविषयक माहिती देणारी चित्रे. प्रश्न क्रमांक सहा, घरदार या शब्दासारखे पाठातील जोड शब्द शोधून लिहा. उत्तर, छोट्या छोट्या, साध्या साध्या, चौकोन त्रिकोणाकृती, आजकाल, पांढरा शुभ्र, नदी नाले, सात आठ, पशु पक्षी, उभे आडवे, वृक्ष वेली, जवळ जवळ, आजूबाजू, आगळे वेगळे. प्रश्न क्रमांक सात, विरुद्धार्थी शब्द लिहा. नागरी, ग्रामीण, पांढरे शुभ्र, काळे कुट्ट, विकसित, अविकसित, आधार, निराधार, मूळ, शेंडा, शुद्ध, अशुद्ध, आदिम, अंतिम, उदय, अस्त. प्रश्न क्रमांक आठ, शब्दांची फोड करा. धातुमूर्ती, धातुमूर्ती, धातूची मूर्ती, मृणमूर्ती, मातीची मूर्ती, पाषाण मूर्ती, पाषाणाची मूर्ती, सुवर्णमूर्ती, सुवर्णाची म्हणजेच सोन्याची मूर्ती.
प्रश्न क्रमांक आठ. पुढील वाक्यात मोकळ्या जागी कंसात दिलेल्या गुणवाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. समुद्रात टिंबटिंब लाटा उसळतात. उत्तर, समुद्रात प्रचंड लाटा उसळतात. दोन. तिच्या अंगावर टिंबटिंब कपडे होते. उत्तर, तिच्या अंगावर जाडे भरडे कपडे होते. तीन. मला टिंबटिंब फूल आवडते. उत्तर, मला पांढरे फूल आवडते. चार. मी खाल्लेली संत्री टिंबटिंब होती. उत्तर, मी खाल्लेली संत्री आंबट होती. पाच. आबासाहेबांनी टिंबटिंब वाडा बांधला. उत्तर, आबासाहेबांनी भव्य वाडा बांधला. प्रश्न क्रमांक नऊ. पुढील चित्राचे निरीक्षण कर व विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहा. चित्रात एकूण किती मुले आहेत? चित्रात एकूण तीन मुले आहेत. चित्रात किती मांजरे आहेत? चित्रात एक मांजर दिसत आहे. मांजराच्या किती पट मुले आहेत? मांजराच्या तिप्पट मुले आहेत. घरावर किती कौले आहेत? उत्तर, घरावर अनेक कौले आहेत. प्रश्न क्रमांक दहा. पुढे दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. अहमद कुठे गेला आहे? या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह येईल. ढग खूप गरजत होते पण पाऊस पडला नाही. पण या उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडल्याने होते या शब्दानंतर अर्धविराम येईल व वाक्याच्या शेवटी पूर्णविराम येईल. तीन. शर्वरी आंबा खाते या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम येईल. चार. बापरे केवढी मोठी ही गुहा या वाक्यामध्ये बापरे नंतर उद्गारवाचक चिन्ह व शेवटी उद्गारवाचक चिन्हच येईल. पाच. प्रामाणिक हुशार मेहनती मुले सर्वांना आवडतात या वाक्यामध्ये प्रामाणिक नंतर स्वल्पविराम, हुशार नंतर स्वल्पविराम व वाक्याच्या शेवटी पूर्णविराम येईल. प्रश्न क्रमांक अकरा. हे शब्द असेच लिहा. पशु पक्षी, पाषाणमूर्ती, प्रमाणबद्ध, शास्त्रशुद्ध, उदयोन्मुख, संस्कृती, इंद्रधनुष्य, सृष्टीला, चित्राकृती, भित्तिचित्रे, अर्धवर्तुळ, भौमितिक.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक नऊ वारली चित्रकला डॉक्टर गोविंद गारे यांच्या या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वारली चित्रकला या पाठाचा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.